नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आज समजलंच असेल किंवा जोपर्यंत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आलेला असेल तोपर्यंत भले 4-5 दिवस झाले असतील, 10 दिवस, 15 दिवस किंवा एक महिनाही झाला असेल, पण मित्रांनो आज दिनांक 19 मार्च 2025 सकाळी 8-9च्या सुमारास hinjewadi phase 1, जिथं पुण्याचा IT hub मानला जातो, तिथे एक टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागली आणि त्याच्यामध्ये जवळपास 4 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो, याच्यावर तुम्ही न्यूजही बघितली असताल, मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही, पण माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की बाबा ही आग का लागली, काय कारण होतं? कारण ती टेम्पो ट्रॅव्हल होती मित्रांनो, ती CNG गाडी नव्हती, ती डिझेल गाडी होती. त्याच्यामुळं आग लागण्याचा काही प्रश्न येतच नाही. मेन पॉईंट काय आहे माहिती आहे का मित्रांनो, आजकाल बरंच ट्रेंडिंग असतं की आपल्या गाडीला लाइटिंग लावायची आहे, कुठं काय करायचंय, तर आपण कंपनीच्या ज्या मेन वायर असतो त्या वायर कट करतो, लाइटिंग बसवतो आणि त्या वायर परत जॉईंट करताना आपण लक्ष देत नाही. तो लाइटिंगवाला जॉईंट करतो, तो कसा करतोय नेमकं, व्यवस्थित तो टेप गुंडाळतोय का नाही याच्याकडे आपलं कसलंच लक्ष नसतं. आणि याचाच परिणाम नंतर उद्भवतो मित्रांनो, की अशा प्रकारे होतं की कधीतरी आता ऊन भरपूरच पडतंय, उन्हामुळे गरम होणे किंवा गाडी जास्त वेळ चालू असेल तर गरम होणे, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन ते गोष्टी आहे ना, आग लागण्याची गॅरंटी म्हणा किंवा टक्केवारी वाढते आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळा आग लागते, शॉर्ट सर्किट होतं आणि अशा गोष्टी होतात मित्रांनो. तर मित्रांनो एक सांगायची गोष्ट एवढीच आहे की बाबांनो, जर तुम्ही खरंच एक गाडी Driver असाल किंवा तुमच्याकडे गाडी असेल, कुठं लाइटिंग वगैरे बसवली असेल, ठीक आहे, बसवू नका मी म्हणत नाही, पण तुम्ही ती वायर व्यवस्थित जॉईंट झाली आहे का, तिला व्यवस्थित टेप लावलाय का, ती बॉडीला कुठं टच होत नाही ना, याच्याकडे पण लक्ष द्या मित्रांनो. आणि अशा ज्या गोष्टी होतात त्या आपल्या हलगर्जीपणामुळेच होतात, मला तर असं वाटतंय. कारण शॉर्ट सर्किट हे पण आपल्या हलगर्जीपणामुळे होतं मित्रांनो, ते आपोआप होत नाही. आपण कट करतो किंवा कुठंतरी फिटरकडनं जाता आपण स्वतःच बसवतो, आपल्याला त्याची पूर्ण माहिती नसते, ते कुठंतरी काहीतरी होतं आणि मग अशा गोष्टी होतात. त्यामुळे मित्रांनो काळजी घ्या आणि अशा गोष्टीपासून लांब राहा. धन्यवाद मित्रांनो.